मित्रांनो, लिखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग पंचेचाळीस. आता पुढे. ईशाला अनिलरावने त्याच्या बाईकवर बसायला सांगितले व त्यांच्या दोन्ही साथीदारांना त्यांनी तिची बंद पडलेली गाडी रिपेअर करायला सांगितली. ईशा आणि अनिल आता अनिलरावांच्या फार्महाऊसवर होते. तो फार्महाऊस मुख्य गावापासून बऱ्याच अंतरावर होता. गावच्या बाहेर म्हटले तरी हरकत नाही. अरे वा, छान आहे फार्महाऊस. ईशा खाली उतरून म्हणाली. आमची प्रॉपर्टी अजून तुम्ही पाहिली नाही. हे तर काहीबी नाही त्यांच्यापुढं. अनिलराव म्हणाला. हो का? ईशा त्याच्यापाठोपाठ आत गेली. त्यांनी तिला तिथे सोफ्यावर बसायला सांगितले. लाईट गेली होती म्हणून त्यांनी जनरेटर चालू केला. आमच्या या भागात कायम लाईट जात असते. त्यामुळे आम्हीच सगळी सोय करून ठेवतो. अनिल म्हणाला. अनिल सहसा त्याच्या फार्महाऊसवर चोरीचे लाईट घ्यायचा. जास्त लाईट बिल येऊ नये आणि त्याच पैशात ऐश करायला मिळावी हा त्याचा उद्योग होता. बाई, तुमचे कपडे भिजले असतील तर त्या खोलीत चांगले कपडे आहेत. तुम्ही जाऊन बदलू शकता. अनिल म्हणाला. अनिलरावांच्या फार्महाऊसवर बायकांचं येणेजाणे असेच. तो एक स्त्रीलंपट व्यक्ती होता. नाही नको, लागले तर मी घेईन. मला माझा फोन चार्ज करायचा होता. ईशा म्हणाली. चार्ज करून उपयोग नाही बाई, इथे रेंज नसते बघा. अनिल म्हणाला. शिट, आजचा दिवसच खराब आहे. हे सर्व त्या मिस्टर वैभव यांच्यामुळे झाले आहे. सगळा गेम पलटवला त्यांनी. ती रागाने म्हणाली. वाटतो त्यापेक्षा चालाख निघाला तो. पण आपल्यापुढे किती दिवस नखरे करणार आहे? हं, आपण आता पुढे काय करायचं? ती म्हणाली. पुढे काही करायचं ते आपण सोबत ठरवायचं का? अनिलराव तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला. तिने हात बाजूला घेत म्हटले. आत्ता झाली तेवढी चर्चा पुरे. मला आराम करायचा आहे. ती उठून म्हणाली. मीही तेच म्हणणार होतो. तो तिला तिरकसं हसत म्हणाला. मला माझी रूम दाखवा. ती तिची पर्स उचलत म्हणाली. माझी म्हणजे आपल्या दोघांची असेच ना? तो तिचा हात हातात घेत म्हणाला. मिस्टर अनिल, हे काय करताय तुम्ही? ती चिडून म्हणाली. तेच ते आपल्याला करायला हवे आहे. तो हसत म्हणाला. म्हणजे? ती चिडली. अरे, तुम्हा शहराकडच्या माणसांना सगळे अंडे फोडून सांगावे लागतात बघा. इशाऱ्याच्या भाषा कळत नाही वाटतं. तो तिचा हात घट्ट पकडत तिला जवळ ओढत म्हणाला. हे काय करताय तुम्ही? माझा हात सोडा. ती कळवळत म्हणाली. काय झाले? तुम्ही तर तुमच्या मर्जीने माझ्यासोबत आला आहेत. त्यात बाहेर पावसाचा गारवा आहे. मस्त गार हवा सुटला आहे. इथे फक्त तुम्ही आणि मी, दुसरं कुणी नाही. तुम्ही तरुण, मीही तरुण, अजून काय पाहिजे? तो तिला मिठीत घेऊ लागला. दूर व्हा माझ्यापासून, मला हातही लावायचा नाही.
माझा तुमच्यासोबत येण्याचा चुकीचा अर्थ काढत आहात तुम्ही. ती त्याला दूर लोटून देत म्हणाली. ती दाराजवळ जाणार तोच त्याने मागून येऊन तिला मिठी मारली. सोड मला नालायक माणसा. तुझ्यासोबत हात मिळवून मी खूप मोठी चुकी केली आहे. ती संतापाने म्हणाली. ते ठीक आहे, पण माझ्यात वाईट काय आहे? दिसायला चांगला देखणा आहे की मी. आणि शिवाय पैशाबी काय कमी नाय. तो रुबाबात म्हणाला. पण तुझी लायकी माझ्या नखाएवढी पण नाहीये. ती त्याच्या थोबाडीत देत म्हणाली. ती असे म्हणाल्यावर तो अजून चिडला व त्याने तिच्या खांद्याला पकडून तिच्या ड्रेसचा हात फाडून टाकला. ती किंचाळू लागली. सैरेबैरे पळू लागली. पण तो तिला अडवून धरत होता. त्याने तिला पकडून आणून खोलीत नेऊन बेडवर टाकले आणि तिच्याशी जवळीक करू लागला. ती जीव तोडून ओरडत होती, वाचवा, वाचवा. की एवढ्यातच दारावर जोरात लाथ मारून कुणीतरी आत आले आणि त्यांनी अनिलरावच्या गळपट्टीला धरून त्याचे डोके भिंतीवर आपटले. त्याने पलटून पाहिले तर तू इथे काय करतो आहेस? अनिलराव रागाने म्हणाला. ईशाने पाहिले तर तो वैभव होता. वैभव त्याच्या कामानिमित्त इथे कुठे झाड पडले आहे हे चेक करत तिथवर आला होता. ते कळेलच असे म्हणत त्याने त्याच्या कानाशी चांगलीच वाजवली. त्यांच्यात थोडी हातापायीही झाली. वैभवने त्याला धरून बाहेर आणले. अनिलराव त्याच्यावर हल्ला करणार की त्याला बाहेर हॉलमध्ये उभे सोनमचे बाबा त्याला दिसले. हे इथे कसे? ते पाहून तो चक्रावला. तुम्ही असे असाल वाटले नव्हते अनिलराव. सोनलचे बाबा म्हणाले. तुम्ही इथे? हो मीच. तुमच्यासाठी घरून डबा दिला होता सोनलच्या आईने. वाटेत वैभव भेटला म्हणून त्याला इथे सोडायला सांगितले पण असे काही पाहायला मिळेल वाटले नव्हते. तुम्ही मला फार निराश केलं आहे. ते म्हणाले. बाहेर ते दोघे बोलत होते. ईशा घाबरीघुबरी होऊन रडत होती. वैभवने तिथली बेडशीट काढून तिच्या अंगावर टाकली आणि तिला धीर देत म्हणाला, काळजी नका करू. आता तुम्ही सेफ आहात. मी तुम्हाला तुमच्या गेस्टहाऊसमध्ये सोडतो. वैभव तिला धीर देत म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून तिला स्वतःची लाज वाटली. ती त्याच्या पायाशी बसत म्हणाली, सॉरी, मला माफ करा मिस्टर वैभव. मी तुमच्याशी चुकीचं वागूनही तुम्ही माझ्या मदतीला धावून आले. ती त्याच्या पायाशी बसून रडत होती. त्याने तिला उभे करत बाहेर आणले. अनिलरावही खजील झाला होता. वैभवने तिला तिच्या गेस्टहाऊसवर सोडले आणि तो त्याच्या कामावर निघून गेला. वैभव त्याचं काम करून पुन्हा घरी आला. यावेळी त्याचे आजोबा जागे होते. ते बाहेरच पडवीत असलेल्या खाटेवर झोपायचे. बाहेर काळोख होता. वैभवला असे शांतपणे येताना पाहून ते ओरडले, कोण हाय रं? वैभवचे आजोबा. मी वैभव. वैभव हळूच म्हणाला. कसली वाहन?
ते म्हणाले. अरे बाबा मी पिंट्या. वैभव चिडून म्हणाला. अरे लेका तू होय. मला वाटले चोर बीर आला की काय? ते हसत म्हणाले. चोर काय दाराबाहेर चप्पल काढून आत येतो का? वैभव थोडा रागानेच म्हणाला. काय माहीत लेका. आमच्या जमान्यात आम्ही खूप गरिबीतून गेलोय. चोर बीर काय पाहिलो न्हाय बघ कधी. वैभव डोक्यावर हात मारून घेतला. आमच्या जमान्यात समधी लोक दारं खिडक्या सतत उघडे ठेवून बेफिकीरपणे झोपायची. आजोबा सांगू लागले. सगळी लोक? मागून येत श्याम म्हणाला. वैभवचा लहान चुलत भाऊ. हो समधी लोक. आजोबा म्हणाले. नवीन लग्न झालेली पण? श्याम म्हणाला तसे वैभव रागाने त्याच्याकडे पाहू लागला. अरे दादा तू अजून जागा आहेस? श्याम जीभ चावत म्हणाला. हो मग काय, कामावर जावे लागते मला. टाईमावर झोपही मिळत नाही. तुम्हाला वेळ आहे तर तुम्हाला झोप लागत नाही. एवढ्या रात्री कुठून येतो आहेस? कुठे गेला होतास? वैभव त्याच्याकडे ओरडत म्हणाला. ते चंद्र्यासोबत गेलो होतो. पार्टी दिली होती एकाने. मी नाहीच म्हणत होतो पण तो ऐकतच नव्हता मग गेलो. श्याम घाबरून म्हणाला. ते दोघं आत शिरत होते तोच आजी ओरडू लागली. चोर! चोर! अगं आज्जे ओरडू नको सगळे उठतील. वैभव तिला गप्प करत म्हणाला. पण आजीला आवाज कमी ऐकू येत होता त्यामुळे तिचं ओरडणे चालूच होते. ओरडू नको म्हणजे तुम्हाला चोरी करू देऊ का? आजी म्हणाली. ए आज्जे, मी आणि वैभवदादा आहोत. श्याम म्हणाला. तेवढ्यात वैभवने जाऊन हॉलमधली लाईट लावली तेव्हा आजी गप्प. आता मी जाऊ झोपायला? वैभव. जावा जावा लेकरांनो, पण अशा रात्री भीतीच्या कशापायी फिरताय? आजी म्हणाल्या. मला नको श्यामला सांग. वैभव म्हणाला. मला नको त्या चंद्र्याला सांग. श्याम म्हणाला. कोण चंदा? पोरीबिरीच्या नादी लागलाय का काय? तुला काय लाजशरम? आजीचं लेक्चर सुरू. वैभव तिथून हसत गेला. अगं आजी चंद्रा नाही गं चंद्रकांत. काय बी बोलत बसते. मी चाललो झोपायला तू पण गप झोप. श्याम आजीला समजावू लागला. एकीकडे वैभव पुन्हा कपडे चेंज करून झोपणार तोच की पुन्हा त्याचा फोन वाजला. शीट यार, आज झोपायला मिळते की नाही. रात्र वैऱ्याची आहे बहुतेक. त्याने उठून पाहिले दिव्याचा फोन होता. दिव्याताईने इतक्या रात्री का फोन बरं इतक्या रात्री का फोन केला असावा? दिव्याताईने इतक्या रात्री का बरं फोन केला असावा? ते नाव वाचून त्याची अर्धी झोप तर उडाली. मग त्याला वाटले पारवीसाठी कॉल असेल का? पण पारवीचा फोन चालू होता. त्यात पारवी पण झोपली होती. त्याच्या मोबाईलवर तिचा फोन येणे तेही इतक्या रात्री म्हणजे नक्कीच काहीतरी कारण असेल. अरे पण हां, पारवी म्हणाली होती की दिव्याताई पण लंडनला गेली आहे.
कदाचित तिकडे आता दिवस असेल असे विचार करून त्याने फोन रिसीव्ह केला. हॅलो ताई, बोला. वैभव म्हणाला. हॅलो वैभव, तू कुठे आहेस? मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तिकडून दिव्या हळूच म्हणाली. मी घरीच आहे. काय महत्त्वाचे बोला ना. मी जे सांगते ते कुणालाही कळू देऊ नकोस, पारवीलाही नाही. दिव्या म्हणाली. तसे त्यांनी वळून पारवीकडे पाहिले. ती झोपली होती. तो उठून बाहेर मागच्या अंगणात गेला. हां ठीक आहे, पण असे काय आहे? तो गंभीर होत म्हणाला. जयबद्दल आहे. जयने लंडनला कुणालाही न कळवता सर्जरी केली आहे त्याचा आवाज परत मिळवण्यासाठी आणि त्यामुळेच गेले सहा महिने घरी आलेला नाही. असे बोलून तिने घडलेला सगळा प्रकार वैभवला सांगितला. त्यावर वैभवही चकित झाला. बापरे, ही तर खूप भयानक गोष्ट आहे. जयने ही गोष्ट तुमच्यापासून पण लपवली? पण तो ठीक तर आहे ना? तो तसा ठीक आहे, पण त्याला मेमरी लॉस झाला आहे. त्याला पूर्वीचं काहीच आठवत नाहीये. तो आता पूर्वीसारखा वागत नाही. खूपच बदलला आहे तो आणि त्याला माझ्याबद्दल तसेच श्रद्धाबद्दल ही काहीच आठवत नाहीये. मला इथे कुणावरच विश्वास राहिलेला नाहीये वैभव. प्लीज तू इकडे येऊ शकतोस का? माझं डोकंच चालत नाहीये. मला मदत करणारा आता फक्त तूच आहेस. बाकी कुणावर मी विश्वास ठेवू शकणार नाही. दिव्या रडकुंडीला आली होती. ओके ओके, मी समजू शकतो. तुम्ही काळजी करू नका. मला जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर मी येईन. तोपर्यंत काळजी घ्या. वैभव तिला धीर देत म्हणाला. तिने फोन ठेवला. घड्याळात टाईम पाहिले. पाच वाजले होते. तिला जयला भेटायला जायचं होतं म्हणून ती बाहेरूनच त्याच्यासोबत जॉईन होणार होती. सध्या ती एका मॉलमध्ये होती. तिथून निघून ती एका कॅफेमध्ये बसली की तिच्या पाठोपाठ एक व्यक्ती होता. दिव्या पुढे काही बोलणार तोच समोरच्या व्यक्तीने तिला तोंडाला रुमाल लावून बेशुद्ध केलं. एकीकडे जय प्रियाच्या घरच्या दिशेने जात होता पण त्याच्या डोक्यात विचारचक्र सुरू होते. दिव्या भेटायचं दिव्या भेटायचं बोलत होती पण मग अचानक काजलसोबत का बरं गेली असेल? आणि जर का तिला जायचेच होते तर तसे तिने फोन करून का नाही सांगितले? त्याला काहीच सुचत नव्हते. काजल वहिनीला दिव्या बाहेर भेटली असेल का आणि तिकडूनच त्यांचे सोबत जाणे झाले असेल का? तो जवळपास प्रियाच्या घरी पोहोचला. आता तो तिच्या बंगलोजवळ होता. ती बाहेर येऊन त्याच्या स्वागतासाठी सज्ज होती. तो उतरला तसे तिने येत त्याला हाताला पकडून आत नेले. ओ डिअर, खूप वेळ वाट पाहायला लावलीस. जय गप्पच होता. दिव्याला परत एकदा फोन करू का?
पण तिने रिसीव्ह नाही केलं तर? तो त्याच्याच विचारात गर्क होता. एकीकडे दिव्याला जाग आली तेव्हा तिच्या लक्षात आले की एका खुर्चीत कुणीतरी बांधून ठेवले आहे. आजूबाजूला अंधार होता. कुठे आहे मी? कुणी मला किडनॅप केलं आहे का? पण का? मला काहीच का आठवत नाहीये? माझं डोकं पण जड झाले आहे. मी इथे कशी आली? ती इकडे तिकडे पाहू लागली. काजलने दिव्याला एका खोलीत कोंडून ठेवले होते. ती पळून जाऊ नये म्हणून तिला खुर्चीत बांधून ठेवले होते आणि तोंडाला पट्टी बांधली होती. बाहेर काजलने पहारा द्यायला तिची काही माणसे पैसे देऊन ठेवली होती. काजल, आपण हे जे काही करत आहोत यामुळे आपण अडकणार तर नाही ना? महेश काजलला म्हणाला. तुला घाबरायची काय गरज आहे? फक्त एक दिवस. उद्या संध्याकाळी सोडू तिला. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. जय आणि दिव्या असेच भेटत राहिले असते तर दिव्याला सगळं माहीत झाले असते. काजल बोलता बोलता महेशच्या शेजारी येऊन बसली. हे बघ महेश, तुला माहीत आहे ना, ती आल्या दिवसापासून इथे तपास घेत फिरत आहे. तिने शंभर टक्के हे कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करण्यासाठी घोळ घातला असता. जे कॉन्ट्रॅक्टसाठी आपण इतकी रिस्क घेतली तो रिस्क घेतली थोडक्यासाठी जाऊ द्यायचं? याला काय अर्थ आहे तूच सांग. काजल चिडून म्हणाली. हो हे प्रकरण वाढवाय पण हे प्रकरण वाढायला नको एवढीच माझी इच्छा आहे. फक्त उद्या दुपारपर्यंत. मग दिव्याला आपण तिथून सोडून तिला काहीतरी बनावट स्टोरी सांगू. तिची इथून सुटका करू. ती पण घाबरून सरळ घरी निघून जाईल. काजल हसत म्हणाली. वाटतं तितकं सोपं नाही काजल. उद्यापर्यंत सर्व काही नीट व्हावे बस. महेश काळजीने म्हणाला. मी असताना तू काळजी नको करूस डिअर. तिकडे जयला प्रिया बघून घेईल. बाकी सर्व बघायला आपण आहोतच. असे म्हणत ती हसली. जय प्रियासोबत तिच्या लिव्हिंग रूममध्ये बसला होता. ती त्याच्याशी जवळीक करत प्रेमाने बोलत होती. प्लीज कम जय. मला आशा आहे की तुला माझे लहानसे घर आवडेल. प्रिया हसत म्हणाली. तिचं घर खूप सुंदर आणि मोठ्याच्या मोठे होते. दोन मजली आणि प्रचंड देखीव. तो आत गेला तसे त्यांनी पाहिले घर आतून सजवले होते. आज कसली पार्टी आहे का तुझ्या घरी? जय म्हणाला. हो, पण फक्त तुझ्यासाठी. प्रिया हसून म्हणाली. काही विशेष कारण? तो म्हणाला. मी या दिवसाची किती मनापासून वाट पाहत होती माहितेय? मी कितीदा तुला विचारलेही होतं की माझ्या घरी कधी येशील? खूप वेळ लावलास तू. ती किंचित हसली. पण आलास ते महत्त्वाचे आहे. मला कळले नाही प्रिया, तुला नक्की काय म्हणायचं आहे? जय म्हणाला. तू आधी आत येऊन बस तर.
ती त्याला सोफ्यावर बसवत त्याच्यासमोर बसली. तुझी फॅमिली कुठे आहे? जय म्हणाला. माझी फॅमिली इथे नाही राहत. मी तुला म्हटले होते ना ते कधीतरी येतात. पण ते मोस्टली इंडियातच असतात. बाय the way, तू काय घेशील सॉफ्ट ड्रिंक की कॉफी? ती म्हणाली. जय अजूनही दिव्याचा विचार करत होता. त्याला तिथे अस्वस्थ वाटत होते. त्याने घड्याळात पाहिले. साडेसहा वाजले होते. घरीही आज कुणी नसणार होते. त्यामुळे घरी जाण्यात अर्थ नव्हते. त्याच्या मनात गोंधळ सुरू होता. नाही नको. काही नको प्रिया. मी एक सांगू? तुला राग तर येणार नाही ना? जय शांतपणे म्हणाला. बोल ना डिअर. एवढी फॉरमॅलिटी कशाला हवी? ती लाजत म्हणाली. तुला मला जे काही सांगायचं असेल ते आत्ता स्पष्ट सांग. कारण मला सध्या खूप महत्त्वाचं काम आहे. काय? कसले महत्त्वाचे काम? माझी उद्या एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे आणि त्यासाठी मला अजून प्रिपरेशन करायचं आहे. काही काम बाकी आहे माझं. कम ऑन जय. किती दिवसांनी माझ्या घरी आला आहेस आणि आल्याबरोबर जाण्याची गोष्ट करत आहेस. मी तुला जेवण झाल्याशिवाय जाऊ देणार नाही. थोडावेळ गप्पा मारून प्रियाने त्याला डायनिंग टेबलवर बसवले आणि म्हणाली. तिने खास त्याच्यासाठी केक बनवला होता. खूपच आकर्षक केक होता. प्रियाने त्याला तो केक कट करायला सांगितला. जय तो केक कट करणार तोच त्याचा फोन वाजला आणि त्याने तो फोन रिसीव्ह केला. पलीकडून एक व्यक्ती बोलत होती. फोन ठेवताच जय प्रियाला म्हणाला, सॉरी प्रिया, मला जावे लागेल. जोपर्यंत उद्याची मीटिंग पार पडत नाही मी तुझ्याशी निवांत बोलू शकणार नाही. I hope you understand. असे म्हणत जय तिथून निघाला. एकीकडे काजल आणि महेश हे सोबत चर्चा करत एका मोठ्या हॉटेलमध्ये डिनर करत होते की महेश म्हणाला, दिव्याच्या जेवणाचं काय करणार? दिव्याच्या जेवणाचं काय करणार आहेस? तिला उपाशी तर ठेवू शकत नाही. काही झाले तरी ती आपली फॅमिली मेंबर आहे. हे सांगायची गरज नाही. मी माझ्या माणसांना तसे सांगून ठेवले आहे. त्यांनी तिला जेवण दिलेच असेल. काजल चिडून म्हणाली. हो का? मग एकदा खात्री करून बघ जेवली की नाही. हम्म, तुला पण ना मध्येच काहीही सुचतं. करते फोन, ओके? काजल पुन्हा चिडली. असे म्हणत तिने तिच्या माणसांना दिव्याला जेवण दिले का हे विचारण्यासाठी फोन केला. असे म्हणत तिने तिच्या माणसांना दिव्याला जेवण दिले का हे विचारण्यासाठी फोन केला. हॅलो, मी सांगितल्याप्रमाणे तिला जेवण दिले का? काजल हळूच म्हणाली. नाही, आता देऊ. पलीकडून एक व्यक्ती. लवकर द्या, तिला काही होता कामा नये. तिची काळजी घ्या. काजल महेशला दाखवण्यासाठी मुद्दाम सिंपती दाखवत होती. हो मॅडम. आणि तिने जेवण खाल्ले की नाही हे सांगायला मला लगेच फोन करा. असे म्हणत तिने फोन ठेवला.
आणि महेशकडे पाहत म्हणाली, बस सांगितले खुश? एक दिवस उपाशी राहिली तर मरणार नाही ती. काजल उपहासाने म्हणाली. काजल, आपण हे जे काही करतोय ना, मला तर फार भीती वाटतेय. तू कशी काय असे बोलू शकतेस? महेश घाबरतच म्हणाला. त्यात घाबरायचं काय? यामुळे त्यांना पण फायदा होईलच की. आपल्याला एवढी मोठी ऑफर मिळतेय त्याच्यातच आपल्या सात पिढ्या बसून खातील. आपण काही त्यांचं वाईट करत नाहीये. त्यांनी तर आपले आभार मानायला हवेत. काजल बोलतच होती की तिचा फोन वाजला. लगेच फोन ही आला. जेवली वाटतं ही. असे म्हणत काजलने फोन रिसीव्ह केला आणि बोलणार तोच समोरून आवाज आला, मॅडम, रूममध्ये कुणी नाही. काय? काजल दचकून म्हणाली. मॅडम, ती रूममध्ये नाही. असे कसे होईल? नीट बघ स्टुपिड. काजल पाणी पीत म्हणाली. आम्ही सगळीकडे पाहिलं मॅडम, ती पळाली आहे इथून. कशी पळाली माहीत नाही पण ती आता आतमध्ये नाहीये. अरे स्टुपिड इडियट्स, तुम्हाला म्हटले होते ना नीट लक्ष ठेवा. जवळपास शोधा जाऊन. ती ती सापडली पाहिजे. असे म्हणत तिने फोन ठेवला आणि म्हणाली, महेश चल लवकर, प्रॉब्लेम झाला आहे. काय प्रॉब्लेम? दिव्या तिथून पळाली आहे. माहीत नाही कशी पण ती आता तिथे नाहीये. आपल्याला तिला शोधावे लागेल. काजल काजल आत्ता मात्र घाबरलीच होती. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.